नमस्कार, राम राम मित्रो. आज आपण वडवणी या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी नवीन होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा. ही वडवणी या रेल्वे स्टेशनची पाटी बसवण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी हे रेल्वे स्टेशनला गेटअप आलेला आहे, हे बघू शकतात. आणि हे अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी हे काम चालू आहे. आणि मित्र, या ठिकाणी पूर्ण गच्ची करण्यात आलेली आहे आणि पूर्ण पत्रा बसवण्याचं काम समोर चालू आहे दादऱ्याला, बघू शकता. हे अशा प्रकारच्या कामाचा आढावा आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि समोर या इथं हे नळ बसवण्याचं काम पण चालू आहे. हे अशा प्रकारे वडवणी या रेल्वे स्टेशन गेटअप आलेला आहे. मित्रो, हे आपण 2 आणि 3 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती उभे आहोत आणि या ठिकाणी या प्लॅटफॉर्मवरून या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग मित्रो, 1 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन 1 नंबर प्लॅटफॉर्मवरती झालेल्या कामाचा आढावा पाहू. मित्रो, हे अशा प्रकारे आपण 1 नंबर प्लॅटफॉर्मवरती आलो आहोत आणि या ठिकाणी बघू शकतात त्या दोन पाट्या लावण्यात आलेल्या आहेत. आणि हे बघा, इथं हे पाटे रंगवण्याचं काम चालू आहे. अजून या दोन पाट्या या सिरसाळा या रेल्वे स्टेशनच्या दिशेने लावण्यात येणार आहेत. आणि मित्र, या ठिकाणी बघू शकतात ही पूर्ण गच्ची करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी ही फरशी पण लवकरच होईल, हे बघू शकता. हे अशा प्रकारे वडवणी या रेल्वे स्टेशनला हे अशा प्रकारे गेटअप आलेला आहे. आणि या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं त्याच्यापेक्षा बरंच काही काम या ठिकाणी झालेलं आहे आणि या ठिकाणच्या कामाला वेग आहे, हे पण आपण या ठिकाणी पाहतो. अशा प्रकारे पूर्ण रेल्वे स्टेशन आणि मित्र, हे या ठिकाणी फरशी बसवण्याचं काम चालू आहे, बघू शकता. तसंच याच प्रकारे या इथे फरशी बसवण्यात येणार याला आणि या बाजूच्या. मित्र, Raimur railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता.
वरती जाण्यासाठी ग्रिल बसवण्यात आलेली आहे. आणि हे आपण वडवणी या रेल्वे स्टेशनच्या इमारतीमध्ये आलो आहोत आणि इमारतीच्या या अशा प्रकारे या इमारतीला हे पूर्ण फरशी बसवण्यात आलेली आहे आणि ही ग्रिल बसवण्यात आलेली आहे. पूर्ण या अशा प्रकारे गेटअप आलेला आहे. पूर्ण या ठिकाणी दार पण बसवण्यात आलेले आहे आणि हा पोर्च, हे वडवणी या रेल्वे स्टेशनचे एंट्री गेट. या ठिकाणी करण्यासाठी ही खिडकी आहे. या ठिकाणी ग्रिल बसवण्यात आले प्रवाशांना या इथून येण्यासाठी आणि हे एंट्री गेट. मित्रांनो, हा बघू शकतात, हा दादऱ्याला पूर्ण या ठिकाणी पत्रा बसवण्यात येत आहे आणि ही वेल्डिंग चालू आहे. हे अशा प्रकारे हा दादर, हा 1 नंबर प्लॅटफॉर्म कडली बाजू आणि हा 2 आणि 3 नंबर प्लॅटफॉर्मवरती जाण्यासाठी बघू शकता. या ठिकाणच्या कामाला खूप वेग आलेला आहे आणि हे आपण बघत आहोत. हे अशा प्रकारे या ठिकाणी हे दादऱ्याचं काम चालू आहे. 1 नंबर प्लॅटफॉर्महून 2 आणि 3 नंबर प्लॅटफॉर्मवरती जाण्यासाठी आणि या साईडच्या पण बाजू आणि या साईडची पण बाजू या ठिकाणी जोडण्यात येणार आहे. बघू शकता या ठिकाणी पूर्ण मटेरियल आलेलं आहे आणि या ठिकाणच्या कामाला वेग आलेला आहे. बघू शकता हे पूर्ण पत्रा बसवण्याचं काम चालू आहे वेल्डिंगवर. हे अशा प्रकारे आपण आज वडवणी या ठिकाणी हे कामाचा आढावा घेत आहोत. मित्रांनो, हे वडवणी या रेल्वे स्टेशनपासून परळी वैजनाथ तसेच सिरसाळा या रेल्वे स्टेशनकडे या दिशेने हे अशा प्रकारे या रेल्वे स्टेशनला पूर्ण गेटअप आलेला आहे आणि हे बीड या रेल्वे स्टेशनकडील बाजू. चला तर मग मित्रांनो, आज आपण या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा. चला तर मग मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.